तर जय शिवराय मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की माझी लाडकी बहीण योजनेचा तुम्ही ऑनलाईन फॉर्म कसा भरू शकता, तो पण मोबाईलवरून भरू शकता आणि तुम्ही तुमच्या घरबसल्या फॉर्म भरू शकता. तुम्हाला कुठल्याही ऑफलाईन फॉर्म किंवा कुठल्याही सेतूवर, कुठल्याही अंगणवाडी सेविकेकडे, कुठल्याही ग्रामपंचायतीमध्ये जाण्याची जरूरत नाही. आज तुम्ही काय करू शकता, घरबसल्या फॉर्म भरू शकता. जे इन्फॉर्मेशन, जे माहिती मी तुम्हाला देणार ते माहिती तुम्हाला पूर्णपणे भरणार आहे आणि मी तुम्हाला फॉर्म भरून दाखवणार आहे, कसा भरायचा कसा नाही, पूर्ण A to Z माहिती टाकून दाखवणार आहे. तरच तुम्हाला काय आहे फॉर्म भरता येईल, कारण की जो फॉर्म मी भरणार आहोत तो आपल्याला नारी शक्ती ॲप्लिकेशन भरायचा आहे. आणि कसा भरू शकता, ॲप्लिकेशनची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईन, जर तुम्हाला पाहिजे असेल तर आपण प्ले स्टोअरवरून डाउनलोड करू शकता. आणि डाउनलोड कसं करायचं हे माहिती तुम्हाला पूर्ण प्रोसेस मी दाखवणार, डाउनलोड करून दाखवणार, डाउनलोड कुठून करायचं हे बी दाखवणार, पूरी मोबाईल स्क्रीन ऑन करून दाखवणार आहे. ॲप्स कसं डाउनलोड करायचं, कसं उघडायचं, कसं त्याच्यामध्ये डॉक्युमेंट फिल करायचे, डॉक्युमेंट कसे त्याच्यामध्ये टाकायचे, मोबाईल नंबर कुठे टाकायचा, OTP कसा येणार आहे, सर्व A to Z माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पाहायचा आणि तुम्हाला काय सर्वात पहिली चॅनलवर नवी असाल सबस्क्राईब करा, कारण की सर्वात पहिले असे इंटरेस्टिंग अँड नॉलेजेबल व्हिडिओ मी माझ्या चॅनलवर तुम्हाला आणत असतो. आणि सर्वात पहिले तुम्हाला काय करणं पडेल, सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉनला प्रेस बी जरूर करा, कारण की मी जो बी व्हिडिओ टाकतो, जो बी नॉलेजेबल व्हिडिओ टाकतो तो तुमच्या कामाचा असतो. कुठल्याही परिस्थितीचा व्हिडिओ असो, कुठल्याही स्कीम असो, कुठल्याही नोकरी संदर्भात असो किंवा कुठलीही तुम्हाला किंवा कागदपत्र डॉक्युमेंट कसे भरायचे आहेत ते पण माहिती देण्याची कोशिश करतो. आणि सर्वात पहिले तुम्हाला माहिती आहे की सर्वात धावपळ करणाऱ्या स्त्रियांचे सर्वात जास्त प्रॉब्लेम होत आहे डॉक्युमेंट फिल करणे, डॉक्युमेंट कोणते द्यायचे, कसे भरायचे हे तुम्हाला माहिती नाही. तुम्ही मोबाईलवरून कसे भरू शकता हे मी तुम्हाला प्रोसेस A to Z सांगणार आहे. तुम्हाला काय करणार, व्हिडिओ पूर्णपणे पाहणं पडेल. मी बार बार सांगतो, कारण की तुम्ही काय करता, व्हिडिओ स्किप करता, पूर्ण व्हिडिओ पाहत ना, त्यानिमित्त तुम्हाला व्हिडिओ समजत नाही. आणि मी तुम्हाला प्रोसेस सांगतो की फॉर्म कसा भरायचा आणि A to Z म्हणजे तुम्हाला आणि स्टेप बाय स्टेप सांगणार आहे. ही कुठं मोबाईल नंबर, कुठं नाव टाकायचं, कुठं तुमचं आडनाव टाकायचं, कुठं तुमचं बँक पासबुक टाकायचं, पुरी माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार. चला बिना उशीर न करता तुम्हाला सांगणार आहे, कारण की तुम्ही काय करता माहिती आहे का, स्किप करता करता व्हिडिओज नाही पाहायचा, स्किप म्हणजे पुढे करत पुढे करत असं व्हिडिओ नाही पाहायचा. तुम्हाला काय करणार आहे, व्हिडिओ तो थोडा आरामात पाहायचा, तेव्हाच तुम्हाला समजणार आहे आणि तुम्हाला फॉर्म कसा भरायचा हे बी तुम्हाला माहिती मिळणार. चला let get started. तर जसं की मित्रांनो तुम्ही पाहू शकता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा फॉर्म कसा भरायचा पाहू शकता. आपण ॲप्स ओपन केल्यानंतर कसं आपल्याला दिसणार आहे आणि ॲप्स कसं भरायचं आणि ॲप्समध्ये फॉर्म कसा भरायचा पुरी डिटेल आपल्याला समजणार आहे. कारण की पाहू शकता आपल्याला सर्वात पहिले काय इथं लिहिलेलं दिसते आणि मुख्यमंत्री साहेबांचा इथं फोटो दिसते. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा फॉर्म आणि कधी भरायचा, हा भरायचा असेल तर तुम्हाला रात्रीच्या वेळेस भरायचा, 7 वाजेनंतर, 7-8 वाजेनंतर भरायचा, कारण की याचं जे सर्व्हर असते ते सकाळी किंवा दुपारी काय असतं डाऊन असतं सर्व्हर, म्हणजे आपल्या काय शेतूवर काय काम चालू असतात किंवा बाहेर कोणी मोबाईलवर फॉर्म भरतं तर काय ते ॲप्स लवकर काम नाही करत. त्यानिमित्त तुम्हाला काय करणार आहे, हा फॉर्म तुम्ही काय करू शकता, कधी जर तुमच्या बाहेर टाईम असेल तर तुम्ही काय करू शकता, टायमाने फॉर्म भरू शकता. जसे मी तुम्हाला दाखवत आहे, जसे की पाहू शकता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा फॉर्म इथं काय करणार आहे आपल्याला क्लिक करणार आहे. आणि तुम्ही अर्ज जर केलेला असेल तर पाहू शकता तुमचा अर्ज कसा झालेला आहे, तुम्ही अर्ज कुठपर्यंत केलेला आहे, तुमचा अर्ज सबमिट झाला आहे. अर्ज केलेला असेल तर इथं काय करू शकता आपण अर्ज सबमिट पाहू शकता, तुमचा अर्ज सबमिट झालेला आहे का नाही झालेला आहे आणि किती अर्ज तुम्ही सबमिट केलेला आहे तिकडे पाहू शकता. अर्ज केलेला आहे तिथं ऑप्शन दिसते महिलांची योजना, जे पाहू शकता इथं काय लिहिलं आहे महिलांची योजना, म्हणजे महिलांची ज्या योजना आहेत त्या तुम्ही काय करू शकता इथं चेक करू शकता. आणि तुमच्या कोणत्या योजना आहेत कोणत्या नाही त्या इथं तुम्हाला समजणार आहेत. जसं की पाहू शकता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना मी तुम्हाला प्ले स्टोअर ॲप्स दाखवणार आहे. सर्वात पहिले प्ले स्टोअर ओपन करणं पडेल. हे पाहू शकता प्ले स्टोअर सर्वांच्या मोबाईलमध्ये असतो, याच्यामध्ये जायचं आहे. प्ले स्टोअर ओपन केल्यानंतर आपल्याला काय करणं आहे, मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप सांगतो. सर्वात पहिले काय करणं आहे, आपल्याला इथं सर्च बारमध्ये जायचं. सर्च बारमध्ये कसं जायचं, सर्वात पहिले प्ले स्टोअरवर गेल्यावर तुम्हाला दिसेल नारी शक्ती ॲप्लिकेशन. जे नारी शक्ती असते, नारी शक्ती काय आहे, दूत ॲप्स, नारी शक्ती दूत ॲप्सवर जाणार आहे. दूत त्याच्यावर गेल्यानंतर आपल्याला काय करणार, ते सर्च करणार आहे. जसं की पाहू शकता इथं ओपनचं ऑप्शन येत आहे. तुम्ही काय केलं, डाउनलोड केलं आहे म्हणून इथं ओपनचं ऑप्शन येत आहे. तुम्ही डाउनलोड केलं तुम्हाला इन्स्टॉलचं ऑप्शन येणार आहे. कारण की तुम्ही पाहू शकता इथं ओपनचं ऑप्शन आलं आणि इथं काय झालं आहे मित्रांनो, मी ओपन केल्याबद्दल काय डायरेक्ट तुम्हाला ओपन करून दाखवतो. ओपन कर तिथं मला ऑप्शन येत आहे, कारण की मी इन्स्टॉल केलेलं आहे, त्यानिमित्त माझ्यामध्ये ओपनचं ऑप्शन आहे. जर तुमच्यापाशी ओपन नसेल तर पाहू शकता मी अपडेट ऑप्शन आलेला आहे. अपडेट म्हणजे मी ते माझ्या डाउनलोड आहे आणि तुमच्यापाशी ओपन जर येत आहे किंवा अपडेट येत असेल तर तुम्ही डाउनलोड केला आहे, तिथं काय येते, इन्स्टॉल येते. इन्स्टॉलेशनचं ऑप्शन आलं की ते काय करता आपण इन्स्टॉल करू शकता. इन्स्टॉल केल्यानंतर आपल्या मोबाईलमध्ये ती ॲप्स येऊन जाईल आणि ते आता ओपन कसं करायचं तर पाहू शकता माझ्या मोबाईलमध्ये पाहू शकता हे ॲप्लिकेशन आहे. तर आता सर्वात पहिले मी काय करणार आहे, या ॲप्सद्वारे तुम्हाला दाखवणार आहे फॉर्म कसा भरायचा. ते बी A to Z information, A to Z माहिती तुम्हाला या ॲप्लिकेशनमध्ये मिळणार. मी ॲप्स ओपन केलं तर असं इंटरफेस, असे फोटोज तुम्हाला दिसतील. मुख्यमंत्री जे माझे मुख्यमंत्री साहेब आहेत ते देवेंद्रजी, माझे मुख्यमंत्री नाहीत ते उपमुख्यमंत्री साहेब देवेंद्रजी फडणवीस असे पाहू शकता, ते तुम्हाला देत दिसतील. तर नारी शक्ती दूत ॲपमध्ये आपले स्वागत आहे. तर असं आपल्याला इंटरफेस म्हणजे ॲप्स ओपन केल्यानंतर असं आपल्याला इथं लिहून येईल. तर पाहू शकता इथं लिहून आल्यानंतर इथे काय करणार आहे आपल्याला, तर नारी शक्ती ॲप्लिकेशन खाली आपले ऑप्शन दिसेल स्किपचं ऑप्शन, ते आपल्याला काय आहे पूर्णपणे स्किप करणं पाहिजे. पूर्णपणे स्किप केल्यानंतर आपल्या स्किपचं ऑप्शन आलेलं आहे. तर खाली पाहू शकता स्किपचं ऑप्शन आलेलं आहे, तर इथं स्किप करून टाका. तर नंतर काय आहे, एंटर your mobile number, जो आपला मोबाईल नंबर आहे जो त्याच्यामध्ये ॲड करता आहे, कुठलाही मोबाईल नंबर असो तो इथे ॲड करायचा आहे. आणि तुम्ही काय करू शकता, इथे ॲड करू शकता. मोबाईल नंबर ॲड केल्यानंतर तुम्हाला काय करणार, आपल्याला मोबाईलवर जो मोबाईल नंबर आहे तोच टाका, जो तुमच्यापाशी कन्सिस्टन्सी म्हणजे हमेशा तो मोबाईल नंबर तुमच्यापाशी राहतो, तो मोबाईल नंबर इथं ॲड करायचा आहे. तुमच्या आईचा असो, तुमच्या बहिणीचा असो किंवा तुमचा स्वतःचा कोणताही मोबाईल नंबर याच्यामध्ये चालणार आहे. आणि एका फॉर्मसाठी एकच मोबाईल नंबर चालणार आहे, हे तुम्हाला सर्वात पहिले मी सांगू इच्छितो. आणि मोबाईल नंबर मी तुम्हाला इथं टाकून दाखवतो. आणि काय करणार, ॲक्सेप्ट सिस्टम मतलब स्टीम्स मतलब पाहू शकता ते ॲक्सेप्ट करणं पडेल. सर्वात पहिले मोबाईल नंबर इथं टाकायचा आहे. तर मी मोबाईल नंबर टाकला आणि ॲक्सेप्टच्या ऑप्शनवर क्लिक केलं, पाहू शकता. आणि स्टीम्स काय आहे, condition, terms and condition, sorry guys me terms and condition आहे तिथे टीम्स म्हणत होतो. तर आपल्याला काय करणार, टर्म अँड जे ॲक्सेप्ट टर्म्स अँड condition आहे ते तिथं काय करणार आहे, क्लिक करणं पडेल. क्लिक केल्यानंतर आपल्याला वरती घेणार आहे आणि वरती नेक्स्ट ऑप्शन येणार आहे. नेक्स्ट ऑप्शन आलं तर इथं काय करू शकता आपण, तुम्ही काय करू शकता, इथं सर्व पॅराग्राफ वाचू शकता जर तुम्हाला माहिती पाहायची असेल तर. तर तुम्हाला वाचता येत नसेल तर काय करणार, नेक्स्ट करणं पडेल.
नेक्स्ट केल्यानंतर लॉग इन काय आहे तर पाहू शकता. आता मी तुम्हाला सांगणार आहे फॉर्ममध्ये कसा भरायचा. ते फॉर्म तुम्ही आपल्या मोबाईलमध्ये पाहू शकता आणि असं ओपन करू शकता. इथं काय एक OTP येणार आहे तुम्हाला. OTP आल्यानंतर तो ॲक्सेप्ट टर्म्स कंडिशन, तो OTP आपल्याला काय करणार इथे फिल करणं पाहिजे, इथं टाकणं पडेल. जो OTP आलेला आहे तो तुमच्या मोबाईल नंबर, ज्या मोबाईल नंबर तुम्ही टाकला त्याच्यावर त्या मोबाईलवर पाठवले जाणार आहे किंवा जो मोबाईल नंबर तुमच्या मोबाईलमध्ये असेल तुम्हाला तो OTP येऊन जाईल. तो OTP इथं काय करतो, 4 डिजिट OTP असतो, म्हणजे 4 अंकांचा OTP असतो. जो बी OTP असतो तो तुम्हाला इथं टाकावा लागणार आहे. जसं की मी पाहू शकता तुम्ही OTP जो आलेला आहे तुम्हाला आलेला आहे किंवा आलेला नाही असेल तर तुम्ही काय करू शकता, वेट करू शकता आणि तो तुम्हाला OTP आल्यानंतर मला OTP थोडा काही टाईम लागेल, म्हणजे 5-6 सेकंद किंवा 10 सेकंद म्हणा किंवा 1 मिनिटच्या अंतर तुम्हाला OTP येऊन जाणार आहे. तर 1 मिनिटच्या अंदर आल्यानंतर काय करणार, तो OTP तुम्हाला इथं फिल करणार आहे, टाकणार आहे. टाकल्यानंतर बघू शकता म्हणजे मला इथं OTP आलेला. OTP टाकण्याची प्रोसेस काय आहे, तो जो OTP आला तो तिथं आपल्याला काय करणार, सबमिट करायचा. सबमिट कसा करायचा मी तुम्हाला दाखवतो. सर्वात पहिले काय करणार, इथं OTP मी टाकला आणि काय केलं, नेक्स्ट करायचं. नेक्स्टमध्ये पुढे जायचं. पुढे गेल्यानंतर पुढे घेतल्यानंतर आपल्याला ऑप्शन येणार का आणि काय काय ऑप्शन येणार आहे पाहू शकता. सर्वात पहिले काय करणार, लॉग इन प्रोफाईल. सर्वात पहिले आपल्याला काय, कोणाची एका मोबाईलवरून आपण तुम्ही 100 अर्ज भरा, 500 भरा किंवा 1000 भरा, सर्वात पहिले तुम्हाला कोण्याही स्त्रीपासून एक काय करणार, प्रोफाईल बनवायची आहे. किंवा तुमच्या आईच्या अर्जाची भरा, तुमच्या बहिणीची भरा, तुमच्या पत्नीची भरा, कोणाचीही भरा किंवा प्रोफाईल बनवा. कोणाची प्रोफाईल आपण बनवू शकतो आणि तिथून काय करू शकतो आपण, कितीही पण अर्ज आपण सबमिट करू शकतो, भरू शकतो. तर मी जे सांगितलं ते तुम्हाला प्रोसेस पाहायची आहे. तर मित्रांनो हे कंप्लीट प्रोसेस झाल्यानंतर सर्वात पहिले काय करायचं आपल्याला, इथं पाहू शकता. सर्वात पहिले आपल्याला काय करायचं, प्रोफाईल बनवल्यानंतर आपल्याला काय आहे, पुढे जायचं आहे. पुढे ऑप्शन आलेलं आहे, तिथं पाहू शकता नोटिफिकेशन आलेलं आहे, कंडिशन अलाव. आपण काय करायचं, अलावचं ऑप्शन वर क्लिक करायचं आहे. इथं अलावच्या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर आपल्याला थोडा वेळ थांबायचा आहे. अलावचं ऑप्शन क्लिक केल्यानंतर आपल्या काय जे नोटिफिकेशन आहे ते काय करणार आहे, आपल्याला ऑलवर सिलेक्ट करायचं आहे, अलाववर सिलेक्ट करणार आहे. तर अलाव सिलेक्ट केल्यानंतर आपल्याला काय थोडंसं वेट करावं लागेल. प्रोफाईल अपूर्ण आहे, तर आपल्याला काय करणार, एक प्रोफाईल बनवायची आहे. आणि प्रोफाईल कशी बनवायची आपल्याला क्लिक केल्यानंतर इथंच बघू शकता, इथं फुल नेम जसे पाहू शकता, ज्यांचं आपण फुल नेम कोणाचं टाकायचं, तुमच्या किंवा आईचं, कोणत्या बहिणीचं किंवा पत्नीचं, कोणाचा बी अर्ज भरता त्यांचं फुल नेम टाकायचं. तर पाहू शकता फुल नेम टाकण्याची प्रोसेस काय आहे, तर तिथं पाहू शकता जिथं स्टार फुल नेमच्या पुढे तुम्हाला माहिती आहे, पूर्ण नावच्या पुढे तुम्हाला एक स्टार दिसत आहे, म्हणजे ते कन्सिस्टन्सी तुम्हाला भरावं लागेल अर्ज, समजलं का. आणि इथं काय ईमेलवर ईमेलचं नाही भरा तर चालेल, तुम्ही ईमेलची जरूरत नाही आहे. जे तुम्हाला जिथं स्टार दिला तिथं तुम्हाला प्रोसेस पूर्ण कंप्लीट करावी लागेल. सर्वात पहिले मी तुम्हाला कंप्लीट सांगू राहिलो, इथं नाही आहे स्टार तर नाही आहे, तर तुम्हाला काय करणार, स्टारचं ऑप्शन नाही भरावं लागेल. आणि इथं काय आहे, ईमेलच्या ठिकाणी तुम्हाला स्टार दिलेला आहे का नाही दिलेला, तर ईमेल नाही भरायचं, समजलं. जे डिस्ट्रिक्टच्या ठिकाणी तुम्हाला एक स्टार दिला आहे तर डिस्ट्रिक्ट भरायचा आहे, तालुका भरायचा आहे, डिस्ट्रिक्ट म्हणजे जिल्हा भरायचा आहे आणि तालुका भरायचा आहे. भरल्यानंतर आपल्याला काय आहे, अपडेट करा. अपडेट करण्यानंतर आपण अपडेट करू शकता आणि पुढे जाऊ शकता. पुढे जायची प्रोसेस काय आहे ते पण तुम्हाला पुढे माहिती पडेल. जसे की मित्रांनो पाहू शकता, सर्वात पहिले काय करायचं जातं, हे मी सर्व पूर्ण नाव टाकितलं आणि ईमेलची जरूरत नाही आहे. जिल्हा कोणता निवडायचा, जिल्हा कोणता आहे तुमचा ते मी इथं निवडून तुम्हाला दाखवतो. सर्वात पहिले जिल्हा निवडण्याची प्रोसेस, तालुका निवडण्याची प्रोसेस ते सर्वात पहिले तुम्हाला कंप्लीट करावी लागेल. आणि एकदम सिंपल आणि एकदम सोपी फॉर्म आहे, तो कोणीही भरू शकतं. ज्याला काही येत नाही, जो शाळा शिकलेला नाही किंवा पहिल्या वर्गात गेलेला नाही, तो पण हा अर्ज भरू शकतो. आणि तुम्हाला कुठल्याही पद्धतीने कुठल्याही मतलब फॉर्मची गरज पडणार नाही जर तुम्ही हा व्हिडिओ सर्व पूर्णपणे पाहिला तर. तर मित्रांनो, सर्वात पहिले आता येते जिल्हा. जिल्हा कसा भरायचा, तर जिल्ह्याला क्लिक करायचं, थोडा वेळ प्रोसेस यायची, कारण की काय होतं कधी कधी अपडेट होतं. पाहू शकता टाईम जास्त होऊ राहिला, म्हणजे पाहू शकता हा फॉर्म मी 12-1 वाजता रातच्या भरत आहे, तरी पण काय होतं रात्री फॉर्म भरल्यानंतर याच्यामध्ये काही अडचणी येतात. तर तुम्ही कोशिश करा की जेवढ्या रात्री म्हणजे तुम्ही 7 वाजेच्या नंतर फॉर्म भरा, 7-8 वाजेच्या नंतर फॉर्म भरू शकता. 7 वाजे सकाळी 8च्या अंदर फॉर्म भरा, तुम्हाला काय होणार याच्यामध्ये काही बी गडबड नाही येणार आणि तुमचा फॉर्म जस्ट म्हणजे ताबडतोब सबमिट होऊन जाणार, त्याच्यामध्ये काही प्रोसेस नाही येणार, त्याच्यामध्ये काही तांत्रिक बिघाड नाही येणार. जसं की पाहू शकता याच्यामध्ये मी एक जिल्हा सबमिट करतो, कोणता बी जिल्हा तुमचा जो बी जिल्हा असेल तो इथे सबमिट करू शकता आणि जो बी तालुका असेल तुमचा सबमिट करू शकता. जसं की पाहू शकता आपण सर्वात पहिले एक जिल्हा घ्यायचा, जो तुमचा जिल्हा आहे, डिस्ट्रिक्ट आहे, ते सर्वात पहिले निवडायचे आहे. नंतर येतं तालुक्याचे, तालुका कोणता आहे, तालुका पण आपण इथं टाकू शकतो आणि टाकावाच लागेल, कारण की प्रोसेस पुरी कंप्लीट करावी लागेल. जिथं स्टार दिलेला आहे ते तुम्हाला पुरी प्रोसेस करावी लागेल. आता खाली प्रोसेस येते की तुम्हाला काय करायचं, आपण काय करू शकतो, हा फॉर्म कोण भरत आहे आणि कुठे भरत आहात आणि तुम्ही कोणत्या मतलब कोण तुम्हाला तुमची पात्रता काय आहे, की तुम्ही जॉब करता किंवा काही अंगणवाडी सेविका आहे ते तुम्ही इथं काय सांगता किंवा स्वतः फॉर्म भरत आहे हे मी तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो इथं काय करायचं, सर्वात पहिले पाहू शकता इथं काय करत आहे तो आता जिल्हा निवडल्यानंतर ईमेल बी टाकू शकता किंवा नाही टाकू शकता, फुल नेम बी टाकलं आणि इथं ईमेल जर टाकायचा असेल तर ईमेल पण टाकू शकता, ईमेलची जरूरत नाही आहे आणि ईमेल टाकू पण नका, ईमेलची काही जरूरत नाही तुम्हाला आणि ईमेलची जरूरत पडणार पण नाही. तर मित्रांनो तुम्ही आता तुमची आई, तुमची स्त्री, घरातली कोणतीही स्त्री असेल तर ती काय सामान्य महिला आहे, सामूहिक मतलब बचत गटाची अध्यक्ष आहे, बचत गट सचिव आहे की गृहिणी आहे का ग्रामसेवक आहे, कोणती आहे आणि हे तुम्ही कोणापाशी अर्ज भरला की हे तुम्ही इथं काय करू शकता, क्लिक करू शकता. तो सर्वात पहिले पाहू शकता, तर पाहू शकता ग्रामसेवक, पाहू शकता अधिकारी कोणी, तर सेतूमध्ये भरला, तुम्ही इथं काय करू शकता, सबमिट करू शकता. तर तुम्ही सामान्य महिला म्हणजे घरी जर अर्ज भरत असाल तर इथं काय करू शकता, तर सामान्य महिलेवर क्लिक करू शकता. समजलं, सामान्य महिलेवर क्लिक करा आणि नंतर तुमचा फॉर्म इथं जे होते अर्धी प्रोसेस कंप्लीट होऊन जाणार. सामान्य महिला करू शकता. सामान्य महिला केल्यानंतर आपल्याला काय आहे, तर मित्रांनो जसे तुम्ही पाहू शकता सामान्य महिला जिथं फॉर्म भरल्यानंतर गृहिणी किंवा गृहिणी पण आपण करू शकता. तुमची जे प्रोसेस तुम्हाला वाटतं ते बी याच्यामध्ये काय करू शकता, ॲड करू शकता, याच्यामध्ये काही बदल आपण तुमच्या मतानं काय तुम्हाला वाटतं ते इथे आपण सबमिट करू शकता किंवा ॲड करू शकता. पण मला वाटतं की तुम्ही जर किंवा नोकरीवर नसाल तर काही पण करू शकता, याच्यामध्ये तुम्हाला जे वाटतं ते तुम्ही ॲड करू शकता. बट मी काय करतो, सामान्य महिला करू शकतो किंवा गृहिणी करू शकतो, तो याच्यामधले तुम्ही काही बी ॲड करा, याच्यामध्ये काही प्रॉब्लेम नाही होणार. तर मित्रांनो नेक्स्ट करणार म्हणजे पुढे घ्यायचं आहे. पुढे घेतल्यानंतर काय होणार आहे, सिम्पली आपल्याला काय करायचं, आता पुढची प्रोसेस काय येणार हे पाहू शकता. पुढची प्रोसेस यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, हा व्हिडिओ थोडा म्हणजे आरामात बनवत आहे मी, आरामात का तुम्हाला समजला पाहिजे आणि स्टेप बाय स्टेप तुम्हाला सांगत आहे. पुढे थोडी प्रोसेस घेत आहे. प्रोसेस घ्यायचं कारण म्हणजे काय आहे, या ॲपची जी साईट असते, जी ॲप्स असते तो थोडं स्लो काम करत आहे. स्लो काम करायचं कारण रिझन एकच आहे, तर इथं काय आपण अपडेट करू शकतो. अपडेट करा, अपडेट केल्यावर इथं क्लिक करा, इथं अपडेट करा म्हणजे आपल्याला काय आता पुढे पुढची प्रोसेस काय आहे, काय ॲड करावं लागेल काय नाही, हे सर्व इथं अपडेट केल्यानंतर पाहू शकता आपला फॉर्म कसा, इथं नाव गिव आपण गृहिणी सर्व तुमची प्रोसेस म्हणजे इथं प्रोफाईल बनलेली आहे. आता प्रोफाईल तर कंप्लीट झालेली आहे, पुढे काय करायचं मेन चीज इथे पुढे काय करायचं तर मी तुम्हाला दाखवतो आता पुढे काय करायचं. तर मित्रांनो इथं काय करायचं आपल्याला, तर इथं पाहू शकता लॉग इन करू शकता किंवा लॉग आउट करू शकता किंवा प्रोफाईल अपडेट करू शकता. हे प्रोफाईल कंप्लीट झालेली आहे. आता प्रोफाईल कंप्लीट झाल्यावर इथं काय करू शकता, प्रोफाईल अपडेट. तर मित्रांनो पाहू शकता आता पूर्ण नाव, आता नवीन आता काय करणार आहे, प्रोफाईल कंप्लीट झालेली आहे. आता इथं वापस यायचं, वापस आल्यानंतर काय करायचं माहिती आहे का, आता फॉर्म भरायचा कसा, तो फॉर्म तर जिथं आपली प्रोफाईल सर्व. तर मित्रांनो जसं की तुम्ही पाहू शकता मुख्यमंत्री सशक्ती अभियान. तर मित्रांनो सशक्तीकरण अभियान म्हणजे काय, आता पुढे काय करायचं, तर मित्रांनो हा तुम्हाला दिसते असं मुख्यमंत्री साहेब पण दिसत आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, इथे आपल्याला क्लिक करायचं आहे. सर्वात पहिले क्लिक कसं करायचं आणि जो तुम्ही अर्ज भरला तो बी इथं दिसणार आहे, ते मी तुम्हाला पहिले सांगितलं आहे. आणि महिला पाहू शकता महिलांच्या योजना पण इथं क्लिक केल्यावर आपल्याला तुम्हाला योजना पण दिसतील. तर मित्रांनो आता पुढे करायचं तर करायचं काय, हे पाहू शकता इथं काय लिहिलेलं आहे, इथं लिहिलेलं आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. तर आपल्याला काय इथं क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो तुम्ही म्हणत आहे की एवढं स्लो का सांगत आहेत एवढं, कारण की तुम्हाला समजायला हवं. काही लोकांना खेडेगावातील लोकांना फॉर्म भरता येत नाही, त्यानिमित्त मी हा व्हिडिओ एकदम स्लो बनवलेला आहे आणि तुमच्या फायद्याचा व्हिडिओ आहे. आता काय करू शकता तुम्ही, असा व्हिडिओ जर तुम्हाला कुठे भेटला तर मला कमेंटमध्ये जरूर सांगा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण मी तुम्हाला माहीत आहे का, कारण की तुमची प्रोसेस पाहतो काही लोकांना फॉर्म भरता येत नाही आहे, त्यानिमित्त काय करतो मी हा व्हिडिओ थोडा आरामात बनवलेला आहे. आरामात का बनवलेला, कारण की तुम्हाला कुठल्याही गोष्टीचा प्रॉब्लेम येऊ नये, फॉर्म भरताना अडचण नाही येऊ कुठल्याही गोष्टीची, आणि कुठलाही तुम्हाला काय होणार आहे या व्हिडिओमध्ये कुठलीही तुम्हाला अडचण आणि टर्म अँड ज्या कंडिशन असतात त्या तुम्हाला इथं फेस करायला नको. तो फेस करायला नको म्हणजे काय आहे, तुम्हाला कुठलाही प्रॉब्लेम यायला नको. तर मित्रांनो पाहू शकता आता फॉर्म भरायचा तर भरायचा कसा, तर मित्रांनो सर्वात पहिले जे तुम्हाला असं दिसणार आहे, चित्र दिसणार आहे, ॲप्स ओपन केल्यानंतर तुमची प्रोफाईल सबमिट झालेली आहे, प्रोफाईल बनलेली आहे. आता करायचं पुढे काय, तर आपला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या क्लिकला, या लिंकला किंवा या नावाला क्लिक करायचं आहे. तर पाहू शकता फर्स्ट नंबर क्लिक केल्यानंतर इथं पाहू शकता असा इंटरफेस येणार आहे. सर्वात मोठा इंटरफेस म्हणजे सर्वात पहिले तुम्हाला हे पाहावं लागेल. आता हे भरणं पडेल. तर सर्वात पहिले आपल्याला भरावं तर भरावं कसं, तर महिलेचे संपूर्ण नाव. तर पाहू शकता महिलेचे संपूर्ण नाव टाकायचे, महिलेचे संपूर्ण नाव काय कधी टाकायचे, महिलेचे लग्नापूर्वीचे नाव खाली टाकायचे आणि महिलेचे पहिले नाव वरती टाकायचे. तिथे लिहिलेलं महिलेचे संपूर्ण नाव आधार कार्ड प्रमाणे. तर मित्रांनो जे आधार कार्डवरचे नाव आहे ते तिथे टाकायचे आणि खाली काय टाकायचे, पतीचे नाव. जे पतीचे नाव आहे ते पतीचे नाव तिथे टाकायचे. जे त्यांचे समजा तुमच्या किंवा तुमच्या पत्नीचे असेल, तुमच्या म्हणजे तुमचे नाव तिथे टाकायचं, तुमच्या आईचे तुमच्या वडिलांचे नाव तिथे टाकायचे. जर तुम्ही फॉर्म भरत असाल तर, जर तुम्ही स्वतः पत्नी कोण जर स्त्री भरत असेल तर तुमच्या पतीचे नाव तिथे टाकायचे. तर मित्रांनो हे प्रोसेस कंप्लीट सांगलेली आहे, थोडं ब्लर होत आहे पण पाहू शकता महिलेचे लग्नापूर्वीचे नाव तर तिथे दाखवलेलं आहे. तुमच्या लग्नापूर्वीचे नाव म्हणजे तुमचे नाव, तुमच्या वडिलाचे नाव आणि तुमचे आडनाव जे तुमचे लग्नापूर्वीचे आहे ते टाकायचे. आणि खाली काय आहे, तो जन्मतारीख जे तुमचे आहे ते काय करायचे, डेट ऑफ बर्थ जे आधार कार्डवर आहे ते तिथं सबमिट करायची आहे. तर मित्रांनो जे तुमची जन्मतारीख आहे ते तिथं सबमिट करायची आहे. कुठल्याही जन्मतारीख आपल्याला काय करणार, खोडतोड नाही करायची आणि जे सबमिट आहे ते तिथं करायची. जसे मी पाहू शकता तुम्हाला इथं टाकून दाखवत आहे. आणि जन्मतारीख काय करायची, इथं सबमिट केल्यानंतर तुम्हाला कुठल्याही गोष्टीचा प्रॉब्लेम नाही येणार. तर मित्रांनो पाहू शकता मी इथं फॉर्म तुम्हाला भरून दाखवत आहे स्टेप बाय स्टेप, कुठल्याही गोष्टीचा तुम्हाला प्रॉब्लेम नाही येणार शेवटपर्यंत. तर मित्रांनो जसं की पाहू शकता हा फॉर्म मी तुम्हाला का दाखवत आहे, एवढेच स्पीड नाही, मोठी स्पीड नाही, स्लो स्लो का दाखवत आहे, तुम्हाला समजायला हवा. तर मित्रांनो पाहू शकता थोडं मी ब्लर केलेलं आहे. तर ब्लर करण्याचं कारण एकच आहे की तुम्हाला ज्या मी टर्म अँड कंडिशन जे फॉर्म भरलेला आहे ते तुम्हाला नाव दिसायला नको आणि तुम्हाला माहिती आहे हा फॉर्म कोणी पण भरू शकतो. तर मित्रांनो अर्जदाराचे पत्ता आधार कार्ड प्रमाणे, जो तुमचा पत्ता आहे आधार कार्ड प्रमाणे, जो आधार कार्डवर तुमचं गावाचं नाव टाकलेलं आहे, तुमचा पत्ता दिलेला आहे, ॲट पोस्ट टाकलेला आहे, ते आधार कार्डवर आहे ते तुम्ही इथं टाकू शकता. आणि खाली काय आहे जिल्हा, जिल्हा जे डिस्ट्रिक्ट आहे, जे तुमचा जिल्हा कोणता आहे तो तिथं टाकू शकता. तर एक्झाम्पलसाठी काय तो जे तुम्ही प्रोसेस पहिले केली तेच करायची. आणि खाली काय टाकायचं, खाली टाकायचं तुमचा तालुका. तालुका कसा टाकायचा, ते तालुका इथं तुम्हाला माहिती आहे, पहिले अर्ज तुम्ही भरला तालुका इथं सबमिट करा. तुमचं गाव शहर, गावामध्ये आता शहरमध्ये इथं तुम्ही टाकू शकता.
तालुका पण आपल्याला जो जिल्हा निवडला आहे त्याच पद्धतीने तालुका पण निवडायचा आहे. पण तुम्ही इतर ठिकाणी राहत असेल आणि तुम्हाला जर तालुका वेगळा असेल तर तुम्ही इथे क्लिक करून तालुक्याचं ऑप्शन निवडायचं आहे.
तुमच्या गावामध्ये ग्रामसेवक आहे, नगर परिषद आहे का नगरपालिका आहे ते तुम्ही काय करू शकता याच्यामध्ये टाकू शकता. तर मित्रांनो थोडं आरामात सांगत आहे मी, कारण की तुम्हाला समजायला हवा. मी बार बार सांगतो कारण की हा फॉर्म थोडा किचकटी फॉर्म आहे आणि थोडा हार्ड जाऊ शकतो, तुम्हाला समजणार नाही त्याकरता.
आता यानंतर खाली इथे गाव, जे काही तुमचं गाव असेल ते गाव निवडायचं आहे.
तर मित्रांनो पाहू शकता जे पुढची प्रोसेस मी तुम्हाला दाखवत आहे.
त्यानंतर इथे ग्रामपंचायत, म्हणजे ते गावच असणार आहे, गावची ग्रामपंचायत वगैरे ते इथे टाकायचं आहे.
तर खाली काय मोबाईल क्रमांक, जो तुम्ही मोबाईल नंबर पहिले टाकला तोच मोबाईल नंबर इथं टाकायचा, समजलं. जर दुसऱ्या स्त्रीचा भरायचा त्यांचा नंबर वेगळा घ्यायचा, समजलं का, असं काय फॉर्म भरायचा.
नंतर खाली पिनकोड टाकायचा आहे, जो तुमच्या गावचा पिनकोड आहे तो इथे टाकायचा आहे.
तर मित्रांनो पाहू शकता मोबाईल नंबर ॲड करायचा ऑप्शन आलेला आहे.
तर यात तुम्हाला एक गोष्ट जाणवली असेल की अगोदरच्या फॉर्ममध्ये आपण माहिती दिली होती की अगोदर जो फॉर्म होता तिथे त्या फॉर्ममध्ये जन्म ठिकाण वगैरे टाकून त्याच्यानंतर त्याबद्दलची ही सर्व माहिती होती.
तर खाली पाहू शकता मोबाईल नंबर ॲड करायचा ऑप्शन आला. इथं मोबाईल नंबर मी तुम्हाला टाकून दाखवतो. मोबाईल नंबर कसा टाकायचा हे तुम्हाला आता प्रोसेस पुढे पता चालणार आहे. तर मित्रांनो पाहू शकता मी मोबाईल नंबर तुम्हाला ॲड करून दाखवतो. हे प्रोसेस कंप्लीट झालेली आहे.
पण आता या अपडेटेड फॉर्ममध्ये ही माहिती जिथे तुम्ही राहताय ती आहे, तर त्यामुळे हे लक्षात ठेवा, जिथे तुम्ही राहताय ती माहिती इथे तुम्हाला टाकायची आहे.
ते सर्व प्रोसेस मी कंप्लीट करून दाखवल्या. आता खाली एक प्रोसेस आहे ते म्हणजे मोबाईल नंबर भरायचा कुठं. तर इथं क्लिअर लिहिलेलं आहे मोबाईल नंबर, मोबाईल क्रमांक. तर आपल्याला काय करणार आहे, मोबाईल क्रमांक तिथं ॲड करायचा आहे.
इथे मोबाईल क्रमांक टाकायचा आपल्याला,
तर वरची प्रोसेस थोडी राहिलेली आहे, तर मी तुम्हाला सांगितले आहे वरची प्रोसेस कशी भरायची, जिल्हा.
ठीक आहे.
आता मोबाईल नंबरची बारी आलेली आहे.
त्यानंतर इथे आहे आधार क्रमांक, जो तुमचा आधार कार्ड नंबर आहे तो इथे टाकायचा आहे.
तर मित्रांनो पाहू शकता इथे मोबाईल नंबर भरायचा. इथे मोबाईल नंबर भरल्यानंतर आपल्याला कुठल्याही गोष्टीचा त्रास न होता मोबाईल नंबर इथं ॲड होऊन जाणार आणि तुम्हाला कुठल्याही गोष्टीचा त्रास न हो, काहीच प्रॉब्लेम येणार नाही, कारण की जे बी पुढे सांगणार आहे ते बी तुम्हाला व्हिडिओमध्ये माहिती मिळायला हवी.
आता आधार नंबर टाकल्यानंतर इथे शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या योजनांचा, आर्थिक योजनांचा लाभ घेत आहात का, तर ते इथे ऑप्शन निवडायचं आहे.
तर मित्रांनो मोबाईल नंबर पाहिल्यानंतर विभाग इथं योजना पाहू शकता तुम्ही, पाहू शासन इतर विभाग खाली विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या काय लिहिल्या पाहू शकता.
इथे नाही म्हणूनच निवड, कारण तुम्ही फॉर्म भरताय म्हणजे तुम्ही शासनाच्या इतर म्हणजे योजनांचा लाभ घेत नाही याचा अर्थ असाही होतो. त्यामुळे इथे नाहीचं ऑप्शन निवडायचं आहे.
मला थोडं बारीक दिसत आहे, त्यांनी मला आर्थिक योजनेचा लाभ घेत आहे का.
बघा इथे हे जे आहे तिथे नाहीचं ऑप्शन निवडायचं आहे.
तर मित्रांनो इथं काय करायचं तुम्हाला, होय, कारण की तुम्ही शासनापासून मिळालेल्या योजनेचा लाभ घेतला का, हो किंवा नाही, तर इथं सांगू शकता, होय किंवा नाही तुम्ही सांगू शकता.
होय निवडलं तर मग तुम्हाला इथे रक्कम टाकावं लागेल, त्यामुळे नाही निवडायचं आहे. आणि सध्याची जी योजना आहे मुख्यमंत्री लाडकी बहीण ती इथे येते, हे लक्षात ठेवा, ही आली पाहिजे.
तुम्ही घेतला का नाही घेतलेला तर नाही करायचं. तर मित्रांनो इथं मी नाही केलेलं आहे.
जर नसेल येत तर तुमचा मग जुना फॉर्म असेल तर नवीन अपडेटेड फॉर्म भरा, त्यात ही माहिती येते इथं.
तर तुम्ही पाहू शकता विधवा आहात, अविवाहित आहात, तुम्ही काय आहे ते इथं लिहू शकता. तर मित्रांनो ते ऑप्शन आले विधवा अविवाहित आहात किंवा तुमचं लग्न झालेलं आहे ते तिथे ॲड करू शकता.
यानंतर इथे वैवाहिक स्थिती टाकायची आहे, म्हणजेच महिलेचं लग्न झालेलं आहे का, म्हणजे विवाहित आहे का, अविवाहित आहे का, विधवा आहे का, परित्यक्ता, निराधार, घटस्फोटित यापैकी काय आहेत, तर यापैकी एक ऑप्शन निवडायचं आहे.
तर मित्रांनो पाहू शकता इथं विवाहित, तर पाहू शकता इथं किती आलेले आहेत कंडिशन, त्या टर्म्स अँड कंडिशन तुम्ही वाचू शकता. तिथले सर्व तुम्ही ऑब्जेक्ट वैयक्तिक स्थिती पण वाचू शकता, तिथं काय काय आलं, अविवाहित, विवाहित, विधवा, तर तो जे ऑप्शन तुम्हाला निवडायचा आहे ते तिथे निवडू शकता, जे तुम्हाला वाटतं ते तिथं निवडू शकता.
आता आपण ज्या महिलेचा फॉर्म भरतो ती विवाहित आहे, तर हे ऑप्शन आपल्याला निवडायचं आहे विवाहित. त्यानंतर महिलेचा जन्म परराज्यात झाला आहे का, तर इथे नाही निवडायचं आहे.
आता काय आहे, बँक पासबुकवरचे नाव, तुमच्या बँक पासबुकवर जे नाव आहे मित्रांनो ते नाव याच्यामध्ये ॲड करायचं आहे.
आता इथे जे आहे बँकेची तपशील म्हणजे बँकेची डिटेल आहे, सर्व बँकेची पूर्ण माहिती इथे भरायची, म्हणजे बँकेचे पूर्ण नाव, बँक खातेधारकाचे नाव, त्यानंतर बँक खाते क्रमांक आणि IFSC code हे महत्त्वाचं आहे.
समजलं मित्रांनो, जे नाव तुमच्या बँक पासबुकवर आहे तेच नाव इथं टाकायचं आहे, दुसरं नाव इथं नाही टाकायचं. समजलं सर्वात पहिले. आणि बँक खाते क्रमांक म्हणजे तो तुमचा अकाउंट नंबर, तो बँक खाते क्रमांक म्हणजे काय, तर मित्रांनो जो तुमचा अकाउंट नंबर आहे तो तिथं टाकायचा आहे.
हे सर्व डिटेल तुम्हाला इथे द्यायचे आहे. तर आपण ही डिटेल आता भरूया इथे. तर आता बँकेची डिटेल भरल्यानंतर इथे खाली एक ऑप्शन आहे, आपला आधार क्रमांक बँक खात्याला जोडला आहे का, ते तुम्ही बघू शकता.
कुठल्याही गोष्टीचा प्रॉब्लेम नाही येत. तुम्हाला अकाउंट नंबर तिथं ॲडजस्टमेंट करणं किंवा टाकायचा आहे, तो प्रॉब्लेम तुमचा दूर होणार आहे. कोणाला हे माहीत नाही बँक म्हणजे हे काय आहे, बँक खाते क्रमांक म्हणजे काय.
हा ऑप्शन आहे, आपला आधार क्रमांक बँक खात्याला जोडला आहे का, तर यामध्ये क्लिक करून आपल्याला होय निवडायचं आहे, कारण आपल्याला जे पैसे येणार ते डायरेक्टली बँक खात्यात येणार आहेत आणि ते गरजेचं आहे आधार कार्ड लिंक असणं.
तर मित्रांनो मी तुम्हाला बार बार सांगतो, बँक खाते क्रमांक म्हणजे तुमच्या बँक खात्याचा अकाउंट नंबर, जो अकाउंट नंबर असतो तो तिथं ॲड करायचा आहे. आणि इथं काय करायचं, आपल्या बँकेचं काय करणार आहे, तुमच्या बँक कोणती आहे ती ॲड करायची. आधार कार्ड इथं अपलोड करायचं, आधार कार्डचा फोटो जो असतो तो आधार कार्डचा फोटो इथं काढावा लागेल.
त्यानंतर खाली डॉक्युमेंट आहेत, कागदपत्र अपलोड करायची आपल्याला.
तर मित्रांनो बँकेची डिटेल सांगितली मी तुम्हाला, ते भरल्यानंतर तुम्हाला IFSC code असतो, तो IFSC code पण वरती भरायचा आहे.
तर आता कागदपत्र व्यवस्थित बघून घ्या. आधार कार्ड, अधिवास प्रमाणपत्र किंवा जन्म प्रमाणपत्र किंवा शाळा सोडल्याचा दाखला अशा प्रकारे अपडेटेड आहेत.
तर मित्रांनो तो प्रोसेस कंप्लीट झाल्यानंतर बँकेचे नाव काय ते तुम्हाला सांगितलं आहे, ते वरची भरायची. तर आता पाहू शकता इथं काय करू शकता, एक दिवसपत्र तुम्ही काय करू शकता इथं टाकू शकता.
त्यानंतर उत्पन्नाचं प्रमाणपत्र किंवा पिवळे केशरी रेशन कार्ड, पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड अशापैकी काहीतरी एक अपलोड करायचं आहे.
राशन कार्ड असेल तर 15 वर्षा पहिले तर पिवळे राशन कार्डचा फोटो टाकू शकता, उत्पन्न दाखला टाकू शकता. तर जर तुमच्या भाषे असेल केसरी किंवा केसरी राशन कार्ड असेल टाकू शकता, अर्जदाराचे हमीपत्र टाकू शकता, बँक पासबुक पण टाकू शकता.
यानंतर येते अर्जदाराचे हमीपत्र. तर हमीपत्र अगोदरच तयार करून ठेवा. तुमच्याकडे हमीपत्र नसेल तर आम्ही फॉर्म आमच्या वेबसाईटच्या आर्टिकलमध्ये तिथे दिलेला आहे, तिथून तुम्ही फॉर्म डाउनलोड करू शकता आणि त्यातून तुम्हाला तिथे हमीपत्र सुद्धा मिळेल.
तर मित्रांनो ही प्रोसेस तुम्ही काय करणार आहे, कंप्लीट करावी लागेल. तर आता पुढची प्रोसेस मी तुम्हाला सांगणार आहे काय काय टाकायचं. तर मित्रांनो सर्वात पहिले मी काय करणार आहे, अर्जदाराचे हमीपत्र. अर्जदाराचे हमीपत्र काय असतो, तर सर्वात पहिले अर्जदाराचे हमीपत्र तुमच्या असेल किंवा नाही आहे ते मला या व्हिडिओमध्ये कमेंटमध्ये सांगायचं आहे.
त्याची प्रिंट काढून तो भरून इथे तुम्हाला अपलोड करायचा आहे त्याचा फोटो.
जर असेल तर तुम्ही इथं अपलोड करा. आणि बँक पासबुक, सर्वात पहिले बँक पासबुक बी तुम्हाला सर्वात पहिले त्याचा फोटो काढून तिथं अपलोड करावा लागेल.
त्यानंतर इथे बँक पासबुक हे कंपल्सरी नाही, पण बँक पासबुक इथे अपलोड करा असेल तर.
तर मित्रांनो पाहू शकता पुढची प्रोसेस मी तुम्हाला दाखवतो कसं काय करायचं. तर मित्रांनो जसं की पाहू शकता महिलेचे जन्म पाहू शकता परराज्यात असल्यास परिस्थितीने कागदपत्रे.
यानंतर खाली महिलेचा जन्म परराज्यातील असल्यास पतीचे कागदपत्र, इथे लक्षात ठेवा पतीचे कागदपत्र इथे अपलोड करायचे.
तर मित्रांनो तुमचा जर परराज्यात जन्म झालेला आहे आणि तुम्ही दुसऱ्या राज्यात UP मध्ये तुमचा जन्म झाला, तुम्ही महाराष्ट्रात राहत असाल तर तिकडचे तुम्हाला डॉक्युमेंट पण लागणार आहेत असं म्हणजे पहिले सांगितलेलं आहे.
त्यानंतर इथे खाली येते अर्जदाराचा फोटो. आता हा फोटो जो आहे तो लाईव्ह कॅप्चर करायचा आहे तुम्हाला, म्हणजे इथे दिलेलं आहे की नो इमेज कॅप्चर, म्हणजे तुम्ही फोटो कॅप्चर असा डायरेक्टली इमेजवरून नाही करू शकत, तर तुम्हाला तो जो व्यक्ती ज्या महिलेचा तुम्ही फॉर्म भरताय ती तुमच्या समोर असणं गरजेचं आहे.
तर अर्जदाराचा फोटो पाहू शकता आणि काय करू शकता नो इमेज कॅप्चर. तर मित्रांनो पाहू शकता तर इथं काय करू शकता नो इमेज कॅप्चर हा ॲक्सेप्ट हमीपत्र काय दिसू नये डिस्क्लेमर. तर मित्रांनो इथं दिसत नाही आहे कारण की मी व्हिडिओ बनवत आहे आणि इथं काही प्रॉब्लेम येऊ शकतात कारण की मराठी वाचण्यात तर मला प्रॉब्लेम नाही, पण काय होतं माहिती आहे का, जी कॅप्शन आहे ती मला एकदम बारीक दिसत आहे आणि मी तो व्हिडिओ बनवत मला पण थोडा प्रॉब्लेम येत आहे.
तिचा इथे लाईव्ह तुम्हाला फोटो काढायचा आहे, तो कॅप्चर होईल इथे. नाहीतर जर तुम्ही फोटोवरून असा फोटो काढला तर तुमचा फॉर्म रिजेक्ट होऊ शकतो, त्याच्यामुळे तसं करू नका आणि लाईव्ह फोटो काढा.
तर मित्रांनो पाहू शकता तुम्हाला व्हिडिओ बनवायची कोशिश तुम्ही खूप करतो कारण की तुम्हाला सांगण्यासाठी स्टेप बाय स्टेप कुठलीही स्टेप मिस न होता, पण तुम्ही काय करता व्हिडिओला खूप पाहता पण सबस्क्राईब नाही करत, हे मला सर्वात दुःखाची गोष्ट वाटते कारण की मी तुमच्यासाठी व्हिडिओ बनवायची खूप कोशिश करतो पण तुम्ही काय करता अनसबस्क्राईब करून टाकता किंवा चॅनल सबस्क्राईब नाही करत.
त्यानंतर इथे हे ॲक्सेप्ट करायचं आहे, हमीपत्र डिस्क्लेमर आहे ते हे तुम्हाला ॲक्सेप्ट करायचं आहे. त्यानंतर तुमचा फॉर्म पुढे सबमिट करायचा ऑप्शन तुम्हाला ओपन होईल. तर आता आपण डॉक्युमेंट अपलोड करूया.
प्लीज सबस्क्राईब नाव, सबस्क्राईब करा.
इथे
तर मित्रांनो कमेंटमध्ये जय शिवराय जरूर लिहा कारण की तुम्ही कुठून आहात ते बी मला कळायला हवं.
सुरुवातीला आधार कार्ड, तर असे ऑप्शन येत आहेत, त्यानुसार तुम्ही मोबाईलच्या गॅलरीमध्येच तुम्ही तो सर्व
तर मित्रांनो पाहू शकता आता पुढची प्रोसेस काय करायची, आता फोटो अपलोड करायचे आपल्याला.
कोणते कोणते करायचे पाहू शकता.
डॉक्युमेंट सेव्ह करून ठेवा, म्हणजे अपलोड करायला सोपं जातं.
याच्यामधला अधिवास प्रमाणपत्र तुमच्यापाशी असेल तर तुम्ही काय करू शकता, गॅलरीतून इथं काय करू शकता, अपलोड करू शकता.
तुम्ही सर्व डॉक्युमेंट रेडी करून मोबाईलच्या गॅलरीमध्ये इथे ठेवलेले आहेत सेव्ह करून.
तर अधिवास प्रमाणपत्र माझ्यापाशी आहे, तुम्ही करू शकता. उत्पन्न दाखला पिवळे किंवा केसरी रेशन कार्ड असेल त्याचा फोटो काढून टाकायचा, इथं अपलोड करायचा.
आणि ते पण जे फोटो तुम्ही काढताय डॉक्युमेंटचे सर्व, ते त्यांची जी साईज आहे ती 1 MB पेक्षा कमी असावी.
आपल्याला अपलोड करण्याचा गॅलरीमध्ये शो असेल, गॅलरीमध्ये शो करून टाकायची, इथं फोटो अपलोड करायची. काहीच प्रोसेस बाहेर नाही आहे, एकदम सिम्पल करू शकता.
आता उत्पन्न प्रमाणपत्र किंवा पिवळे किंवा केसरी रेशन कार्ड, तर आपल्याकडे रेशन कार्ड आहे केसरी, तर आपण ते अपलोड करूया या महिलेचा.
उत्पन्न दाखला किंवा इथं पाहू शकता गॅलरीमध्ये जाऊ शकता, उत्पन्न दाखला असेल तुमच्यापाशी तो इथं ॲड करू शकता. उत्पन्न दाखला ॲड केल्यानंतर पुढची प्रोसेस काय येणार आहे तर मित्रांनो पाहू शकता अर्जदाराचे हमीपत्र.
त्यानंतर आता अर्जदाराचे हमीपत्र, तर हमीपत्र तयार आहे आपल्याकडे, ते अपलोड करूया.
तर मित्रांनो पाहू शकता अर्जदाराचे हमीपत्र आपण यात इथे ॲड करून टाकायचे, बस पुढची प्रोसेस कंप्लीट होऊन जाणार आहे.
त्यानंतर बँकेचं पासबुक हेही देऊया.
माझ्यापाशी सर्व डॉक्युमेंट आहेत, त्यानिमित्त मी सर्व काही ॲड करत आहोत.
समजा वरती कुठे काही चूक झाली असेल बँकेची डिटेल देताना, तर पासबुकचं जर प्रिंट असेल तुमच्याकडे तर चांगली गोष्ट आहे, ते इथे अपलोड करून द्या.
तर मित्रांनो पाहू शकता पुढची प्रोसेस कंप्लीट होण्यासाठी मी काय करत आहोत, मी सर्वांचे फोटो काढलेले आहेत. तुम्ही काय करू शकता, सर्वात पहिले सर्व सर्व लिस्ट वाचून घ्यायची आणि ते सर्वांचे फोटो काढून टाकायचे आणि इथे ॲड करायचे.
त्यानंतर आता आपल्याला फोटो काढायचा अर्जदाराचा फोटो, तर लाईव्ह फोटो काढूया आपण.
बँक पासबुक सर्व सर्व अर्जदार हमीपत्र उत्पन्न दाखला सर्वांचे फोटो काढून टाकायचे.
तर आता यात लाईव्ह फोटो काढलेला आहे आपण.
आधार कार्ड तुमच्या आईचे किंवा तुमच्या स्त्री, तुमच्या घरातल्या कुठल्याही स्त्रीचे किंवा बहिणीचे किंवा तुमच्या पत्नीचे इथं फोटो अपलोड करायचा.
आता ॲक्सेप्ट हमीपत्र डिस्क्लेमर यावरती क्लिक करूया.
झाल्यानंतर इथे खाली टिक मारीन ॲक्सेप्ट.
तर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे एक अर्जदाराचे हमीपत्र आपल्यासमोर ओपन होते.
तर आपल्याला काय करणार आहे ते पाहू शकता. इथं अर्जदाराचे हमीपत्र टाकल्यानंतर पाहू शकता इथं काय आलं आपल्याला पाहून घ्या, नकार किंवा स्वीकार, तर स्वीकार करायचा आहे.
हे तुम्ही बघू शकता, अर्जदाराचे हमीपत्र हे आपल्यासमोर ओपन होत आहे.
तर मित्रांनो पाहू शकता इथं दाखवत आहे की अर्जदाराचे हमीपत्र पाहू शकता आणि इथं लिहिलेलं आहे तुम्हाला देणार किती देणार एक पैसे किती देणार येणार आहे, महिन्याला 1500 रुपये कसे मिळणार आहे कसं नाही, पुरे टर्म्स अँड कंडिशन इथं लिहिलेले आहेत.
यात तुम्ही हे सर्व वाचून घेऊ शकता. तसं हमीपत्रामध्ये जी प्रिंट आउट आहे तुमच्याकडे त्यात सर्व माहिती दिलेलीच आहे, ती तुम्ही पाहिजे असेल तर पुन्हा वाचू शकता. आणि त्यानंतर वाचून झाल्यानंतर इथे स्वीकारा ऑप्शन आहे, यावरती क्लिक करायचं आहे आपल्याला.
आणि तुमचे उत्पन्न किती असायला पाहिजे, 2 लाख 2.5 लाखापेक्षा कमी असायला हवे, इथं सर्व लिहिलं आहे. आणि काय करणार, ॲक्सेप्ट करणं पडेल आणि माहिती जतन.
अशा प्रकारे क्लिक केल्यानंतर इथे टिक मार्क येईल.
तर मित्रांनो काय आहे, तुमचा फॉर्म सबमिट झालेला आहे आणि इथं माहिती जतन म्हणजे इथं कंप्लीट प्रोसेस आणि टिक मार्क सर्व पे लावायची आणि काय करायचं, माहिती जतन करा.
हे बघा तुम्हाला दिसते इथे टिक मार्क. हे टिक मार्क आल्यानंतर इथे माहिती जतन करा हे ऑप्शन ओपन होत आहे.
तर आपल्याला काय इथं क्लिक करायचं आहे.
तर इथे आपल्याला क्लिक करून ही माहिती सेव्ह करायची सर्व.
तुमचा जो फॉर्म आहे तो मतलब 100% कंप्लीट झालेला आहे आणि तुमचा काय इथं अपलोड झालेला आहे, इथं अपलोड करायचं आहे अर्ज तपशील.
तर आता माहिती सेव्ह केल्यानंतर म्हणजे जतन केल्यानंतर अशा प्रकारे सर्व डिटेल जे काही तुम्ही भरलेले आहे फॉर्ममध्ये ती कन्फर्म करण्यासाठी अशा प्रकारे इथे ओपन होते सर्व डिटेल, हे बघून घ्या.
तर मित्रांनो पाहू शकता थोडीशी प्रोसेस होत आहे, तर प्रोसेस काय होत आहे थोडा टाईम लागू शकतो आणि याच्यामध्ये काही प्रॉब्लेम तुम्हाला येणार नाही. आणि काय आहे, भरलेली माहिती कन्फर्म करा, तुमची जे भरलेली माहिती आहे ते कन्फर्म करा.
जी सर्व डिटेल तुम्ही फॉर्ममध्ये भरले तीच ही डिटेल आहे, ते सर्व एकदा बघा.
तुम्हाला ऑप्शन भेट आहे की तुम्ही माहिती वाचून घ्या. याच्यामध्ये काही प्रॉब्लेम असताना काही अपडेट असतील, काही चुकलेलं असेल तर तुम्ही काय करू शकता, चेक करू शकता आणि हा फॉर्म तुम्ही काय करू शकता, सबमिट करू शकता किंवा वाचू शकता.
जर तुम्हाला वाटतं की या डिटेलमध्ये काही चुकीचं भरण्यात आलं आहे आणि तुम्हाला बदल करायचा तर इथे ऑप्शन आहेत बदल करण्याचा, यावरती क्लिक करून तुम्ही पुन्हा तो फॉर्म ओपन करून यामध्ये चेंजेस करू शकतात.
याचा तुम्हाला काही प्रॉब्लेम येणार नाही. प्रॉब्लेम नाही याचं कारण म्हणजे तुमचा फॉर्म चांगला तुम्ही जो भरलेला आहे तो सबमिट केला तो बरोबर आहे का, त्याच्यामध्ये काही चुका झालेल्या आहे त्या तुम्ही काय करू शकता, दुरुस्त करून घेऊ शकता.
आणि जर तुम्हाला वाटतंय की नाही माहिती सर्व बरोबर आहे तर तुम्ही इथे फॉर्म सबमिट करू शकता.
दुरुस्त कसे करावे ते तुम्हाला, कारण की तुम्ही जर अर्ज भरलेला आहे किंवा नसेल भरलेला तुम्हाला वाचता नाही येत, तुम्ही कोणापासून वाचून घेऊ शकता किंवा कोणाला विचारू शकता हे बरोबर आहे का नाही आहे.
ठीक आहे, यावरती क्लिक करायचं, फॉर्म सबमिट होणार आहे तुमचा. तर इथे बघू शकता तुम्ही सर्व आपले डॉक्युमेंट वगैरे ते पण चेक करा.
बरं, मी व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं आहे, व्हिडिओमध्ये सर्व प्रोसेस दिलेली आहे, अर्ज कसा भरायचा कसा नाही, तुमची प्रोसेस, तुमची फाईल म्हणजे प्रोफाईल बनवून येणार आहे आणि तुम्हाला सर्व काही एक म्हणजे एक जे पत्र बनतो, जसे की तुमचं जे डॉक्युमेंट असतो किंवा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असतो, तुमचं सर्व लिस्ट एकाच पानावर सर्व येऊन जाईल, तुम्हाला स्क्रीनवर सर्वच काही दिसणार आहे.
या माहितीमध्ये सर्व इथे दिसते, डॉक्युमेंट व्यवस्थित आहे का सगळे, फोटो, आधार कार्ड, अधिवास प्रमाणपत्र, रेशन कार्ड, हमीपत्र, बँकेचं पासबुक सर्व एकदा बघून घ्या इथे खाली. त्यानंतर आता आपण इथे फॉर्म सबमिट करा यावरती क्लिक करूया.
तुमची पाहू शकता फाईल अपडेट कशी झाली, प्रोफाईल सर्व काही तुम्हाला इथं दिसणार आहे आणि तुमचा अर्ज कसा भरलेला आहे ते तुम्ही पाहू शकता.
हे ऑप्शन दिसतंय फॉर्म सबमिट करा यावरती क्लिक करूया. फॉर्म सबमिट केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे एक OTP पाठवण्यात येईल.
आणि इथं काय आहे, जे आता तुम्हाला लॉग इन करायचं आहे असं ते पाहू शकता.
जो मोबाईल नंबर म्हणजे ज्या महिलेचा फॉर्म भरताय तुम्ही त्यांचा मोबाईल नंबर तुम्ही दिला आहे तर त्यावरती एक OTP पाठवला जाईल.
इथं काय व्हेरीफाय, मतलब व्हेरीफाय काय करू शकता, मतलब इथं तुम्हाला काही OTP येणार आहे. तर इथं काय करणार, सर्वात पहिले आपल्याला काय करणार आहे अपडेटसाठी, अपडेट केल्यानंतर पाहिल्यानंतर इथं काय करायचं, आपल्याला जो OTP आलेला आहे तो OTP इथं submit करायचा आहे.
तो इथे व्हेरीफाय करायचा आहे. इथे मेसेज आहे की OTP has been send to citizens mobile, जो मोबाईल नंबर तुम्ही त्या महिलेचा दिलेला आहे त्यांचा OTP 4 अंकी OTP तो इथे टाकायचा आहे आणि व्हेरीफायवरती क्लिक करायचं आहे.
OTP कसा येईल, कारण की तुमच्या जो तुम्ही लॉग इन केला आहे त्या नंबरनुसार तुम्हाला नंबर टाकायचा आणि तुम्हाला OTP येईल. त्यानिमित्त OTP आल्यानंतर काय होतं, इथं आपण चेक करू शकतो. आता पाहू शकता मला इथं OTP verify OTPवर क्लिक केलं.
तर आपण आता इथे OTP टाकूया.
आता व्हेरीफाय OTPवर क्लिक केल्यानंतर जो OTP आलेला आहे तो तिथं सबमिट करायचा, तो भरायचा आहे.
तर OTPचा असा मेसेज जो आहे तो अशा प्रकारचा येईल. इथे दिसतोय JMMAHGOV यांचा हा मेसेज येतोय, dear customer your OTP.
तर मित्रांनो पाहू शकता मी तो OTP इथं भरून दाखवत आहे तुम्हाला. पाहू शकता जो OTP कुठून आला आहे, Maha government, JM महा गव्हर्नमेंट, तिथून तुम्हाला काय आहे गव्हर्नमेंटतर्फे एक OTP येणार आहे.
तर आता इथे मी ब्लर केलेला आहे. तर हा OTP इथे
तो OTP इथं भरायचा आहे, फिल करायचा आहे.
घ्यायचा आहे, तिथून कॉपी करायचा आहे, तिथे पेस्ट करायचा किंवा इथून 4 अंकीच आहे, तुम्ही बघून टाकू शकता.
तो OTP भरल्यानंतर जे तुमची प्रोसेस आहे ते कुठल्याही म्हणजे टर्म्स अँड कंडिशन कुठलाही तुम्हाला प्रॉब्लेम नाही येणार.
तिकडे OTP टाकल्यानंतर व्हेरीफाय OTPवरती क्लिक करायचं आहे.
जे मी सांगितलं आहे ते प्रोसेस तुम्ही जर केली तर तुमचा फॉर्म जे तुमचे डॉक्युमेंट आहेत ते 100% शुअर गॅरंटीसोबत पाहू सक्सेसफुली व्हेरीफाय होऊन जाईल मित्रांनो.
त्यानंतर अशा प्रकारे आपल्याला मेसेज येईल. मेसेजमध्ये इथं म्हटलं की सर्वे हॅज बीन व्हेरीफाय आणि अशा प्रकारे यापूर्वी केलेले अर्ज, तर इथे तुमचा हा अर्ज आहे.
आणि तुम्हाला काय आहे सिक्युरी हॅज बीन सक्सेसफुली व्हेरिफिकेशन मतलब पाहू शकता सिस्टम यापूर्वी केलेला अर्ज तुम्ही बी चेक करू शकता आणि तुमच्या अर्जाचे सर्व काही इथं समजणार आहे.
ठीक आहे, लाडकी बहीण योजनेसाठी तुम्ही अप्लाय केला आहे, त्यांचा हा अप्लाय केल्याचा असा दिसेल तुम्हाला स्टेटस.
तर पाहू शकता तुमचा सक्सेसफुली जो जो अर्ज आहे तो भरला गेलेला आहे. मित्रांनो अशाच व्हिडिओसाठी तुम्हाला काय करायचं आहे, ओनली सबस्क्राईब करायचं.
यात कोणी अप्लाय केला आहे, सिटीजन, त्यांचं नाव, त्या महिलेचं नाव येतं इथे, त्यांचा मोबाईल नंबर आणि किती तारखेला तुम्ही हा फॉर्म किती तारखेला किती वाजता अप्लाय केला आहे ते इथे सर्व माहिती येते.
सबस्क्राईब करणं ओनली ऑफकोर्स फ्री आहे. तर मित्रांनो अशा व्हिडिओसाठी ओनली सबस्क्राईब करा आणि तुम्ही कुठं राहता कुठं नाही आणि तुम्ही व्हिडिओ कुठपर्यंत पाहिला आहे मला कमेंटमध्ये जरूर कळवा. तर भेटू नेक्स्ट पार्टमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.
तर.